फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, नवीन आईपणवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आहे गर्भसंस्कार वर्कशॉपचा डे सेव्हन्टीन. आज आपण रुटीनप्रमाणे आपण करणार आहोत गुरुचरित्राचा एक अध्याय वाचन. आज आहे आपलं चौथा अध्याय वाचन. या अगोदरचे तीनही अध्याय जर तुम्हाला बघायचे असतील तर ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. गुरुचरित्राच्या वाचनामुळे बाळावरती चांगल्या प्रकारचे संस्कार होतात. चॅनलवरचं हे गर्भसंस्कार वर्कशॉप तुम्हाला कसं वाटतं हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यासोबतच गुरुचरित्राचा अध्याय गुरुचरित्राचा अध्याय तुम्ही दिवसाभरात कधीही ऐकू शकता. हा व्हिडिओ चालू करायचा आहे, आरामात शांत बसायचं आहे, पोटावरती हात ठेवून बाळाला सांगायचं आहे की आज आपण गुरुचरित्राचा अध्याय वाचन करणार आहोत. अध्याय पूर्ण वाचायचा आहे का बाळाला त्यातला बोध मिळेल. झाल्यावरती मला कॉमेंट करून श्री गुरुदेव दत्त लिहायचं आहे, म्हणजे मला कळेल की किती जण अध्याय माझ्यासोबत वाचतायत किंवा ऐकतायत. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुचरित्र कामधेनू सांगितले मज विस्तारोनी, अद्यापि न ध्याय माझे मनु अनिक आवडी होतसे. तुवा प्रश्न केलासी संतोष माझ्या मनासी, उल्हास होतो सांगावयासी गुरुचरित्र कामधेनू. पुढे वाढला अनंत महिमा सांगता असे अनुपमा. श्री गुरु आले गाणगा ग्रामा, राहिले संगमी गुप्तरूपे. तया ग्रामी विप्र एक राहत असे दरिद्र देख, भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्तता असता दरिद्र दोषी असे एक वांज महिषी, व्यसन घालती तियेसी दंतहीन अतिवृद्ध. वर्तता असता एके दिवशी न मिळे वरू ब्राह्मणासी, घरी असे वांज महिषी नेले नाही मृत्तिकेसी. तया विप्र मंदिरासी श्री गुरु आले भिक्षेसी, विप्र गेला याचक वृत्तीसी वनिता त्याची घरी असे. श्री गुरु आले भिक्षेप्रत पतिव्रता आली धावत, साष्टांग करी दंडवत करीती झाली तयावेळी. उत्तम धान्य घरी बहुत घेऊन येती पती त्वरित, श्री गुरुसी बैसा म्हणत पिढे घातले बैसा. म्हणती तयेसी तुझ द्वारी असती महिषी, क्षीर काहोन घालिसी भिक्षेसी नाही वरू म्हणोनिया. विप्र वनिता करी नमन वांज महिषी दंतहीन, गाभा न वाचे कवनेपरी रेडा म्हणून पोषितो. श्री गुरु म्हणती तियेसी मिथ्या बोला आम्हासी, त्वरित जाऊनी महिषीसी आणि दोहोनी क्षीर आम्हा. ऐकोनी श्री गुरुवचन विप्र वनिता जाताशन, क्षीर दु क्षीर दुभली संतोषून पात्रे दोन भरली तैवेळी. क्षीर अग्नीत तापवून घेऊन आली क्षीर क्षीर क्षीरभरण. श्री गुरुनाथे केले प्राशन अति संतोष करुनिया. संतोषिनी गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती, तुझे घरी अखंडित लक्ष्मी राहे निरंतर. श्री गुरु गेले संगमासी, वार्ता पसरली ग्रामासी, कळली तया राजास कुमसी नामे ग्रामासी होता एक तापसी. त्रिविक्रम भारती नामेसी तीन वेद जाणतसे. नित्य मानस पूजा करी ध्यानी सदा नरहरी ऐकले त्याने गाणगापुरी असे नृसिंह सरस्वती. ऐकोनी राजा संतोषला नानालंकार करिता झाला. हत्ती अश्व पायदळा शृंगार केला तैवेळी. समारंभ केला थोर पालखीत बैसले श्रीगुरु नाना परी वाद्य गजरू करुनिया निघाले. ऐसे परी श्रीगुरुमूर्ती तया कुसुमी ग्रामा येती त्रिविक्रम भारती करीत होता मानस पूजा. तप केले बहुत दिवस पूजा केली तुझी मानस आजी आलिया फळास मूर्ती साक्षात भेटली. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती केली भक्तीसी श्री गुरुमूर्ती संतोषी झाली निजमूर्ती एक. ऐसा परमपुरुष गुरु त्याते जे कोणी म्हणती नरू तेची पावती यमपुरू सप्त जन्म पर्यंत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुची होय गिरिजारमणू वेदशास्त्र पुराणू बोलती हे प्रसिद्ध. या कारणे श्री गुरुसी शरण जावे निश्चयसी विश्वासावे माझ्या बोलासी लीन व्हावे श्री गुरुचरणी. पुढे अपूर्व वर्तले एक एक शिष्या नामधारक विदुरा नामे नगर एक होता राजा यवन तेथे. महाक्रूर ब्रह्मद्वेषी सदा करी जीवहिंसी चर्चा करी चर्चा करवी ब्राह्मणासी वेद म्हणवी वेद पुढे. वेदशास्त्री निपुण द्रव्यावरी ठेवूनी मन भेटीसी जाती ब्राह्मण वेद म्हणती यवनापुढे. येणे परी वर्तमानी वर्तत असता एके दिनी मंदभाग्य विप्रदोनी येऊनी भेटले राया. राजा म्हणे समस्तांसी चर्चा करावी तुम्ही यांसी जे जिंकती तर्केसी त्याची त्यासी अपार द्रव्य देऊ म्हणे. गावोगावी हिंडती जयपत्रे लिहून घेती ऐसे कवणा असे शक्ती तया सन्मुख उभे राहावे. समस्त नगरे हिंडत पुढे गेले दक्षिणपंथ भीमातीरी असे विख्यात कुसुमी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणून त्यासी येती वेद वेदतिन्नी अनेक शास्त्री अभिज्ञ तो. महामुनी कीर्तिमंत म्हणून सांगती जनसमस्त ऐकती द्विज मदोन्मत्त गेले तया मुनिपासी. जाऊनी म्हणती तयासी त्रिवेदी ऐसे म्हणविसी चर्चा करावी आम्हासी अथवा द्यावे हरिपत्र. त्रिविक्रम महामुनी घेऊनी आला विप्र लागुनी गाणगापूर भुवनी श्री श्री गुरु सन्मुख. श्री गुरु म्हणती विप्रासी कवण आले ती कार्यासी वाद कायसा आम्हासी लाभ काय वादे तुम्हा. श्री गुरु उपदेशती त्यासी परी ते न जाणसी गर्वे असे मानसी न ऐकती तयाचे. किती प्रकारे विप्रासी श्री गुरु सांगती हितासी न ऐकती द्विज तामसी म्हणती वादका पत्र देणे. ऐसे उत्तर ऐकोनी कानी कोप करीती श्री गुरुमनी जैसे तुमचे अंतःकरणी तैसे सिद्धी पावसी म्हणती. तैसे विप्र विप्र विप्रदोन्मत्त तैसे विप्रदोन्मत्त श्रीगुरु न ओळखत बळे आपले प्राण देत दिवी दिवांधत द्विज देखा. इतुके वर्तता ते अवसरी श्रीगुरु देखती नरासी दुरी शिष्यासी म्हणती पाचारी कवण जातो मार्गस्थ. श्रीगुरु वचन ऐकोनी गेले सेवक धावोनी त्या नरा ते पाचारुनी आणिला गुरु सन्मुख. गुरु पुसती त्यासी जन्म कवन जातीसी तो वृत्तांत सांग मजसी म्हणोनी पुसती तयेवेळी. श्री गुरु वचन ऐकोन सांगे आपण जातीहीन मातंग नाम म्हणोन स्थान आपुले बहिर्गामी. ऐसे कृपाळू परमपुरुष दृष्टी केली सुधारस लोहासी लागता परिस सुवर्ण होता कायवेळ. तैसे तया पतितावरी कृपा केली नरहरी दंड देऊनी शिष्याकरी रेखा सप्त काढविल्या. श्री गुरु म्हणती पतितासी एक रेखा लंघिले ऐसी आला नर वाक्यासरसी आले ज्ञान अनिकतया. श्री गुरु म्हण श्री गुरु म्हणती तयासी कवने कुळी जन्मलासी पतित म्हणे किरातवंशी नाम आपुले वनराखा. दुसरी रेखा लंघिता ज्ञान झाले मागुता बोलू लागला अनेक वार्ता विस्मय करते तैवेळी. तिसरी रेखा लंघिता म्हणती त्यासी झाली ज्ञाती स्मृ ज्ञाती स्मृती म्हणे गंगापुत्र निश्चिती वास तटी गंगेच्या. लंघिता रेखा चौथी म्हणे आपण शूद्र जाती जात जात होतो आपले वृत्ती स्वामी माते पाचारिले. लंघिता रेखा पाचवेसी झाले ज्ञान अनिक तयासी जन्म झाला वैश्यवंशी आपले. नृसिंह सरस्वती जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू अज्ञानी लोक म्हणती नरू तेची जाती अधपाता. जे आले चर्चेस विप्र भयचकित झाले फार जिव्हा तुटोनी झाले बधीर हृदय शूळ तात्काळी. विप्र थरथरा कापती श्री गुरुचरणी लोळती आमुची आता काय गती जगज्योती स्वामिया. वेष्टोनिया मायापाशी झालो आपण महातामसी न ओळखो तुझ्या स्वरूपासी क्षमा करणे स्वामिया. तैसे त्या पतितासी लागले ध्यान गुरुसी न जाय आपल्या मंदिरासी विप्र आपणा म्हणतसे. इतुके होता ते अवसरी आली त्याची पुत्रनारी म्हणो लागले अपस्मारी म्हणून आलो धावत. जवळ येता स्त्रियेसी स्पर्श नको म्हणे तिसी कोपे करुणी मारावयासी जात असे तो पतित. कोणी तियेचे वचन गुरु बोलती हसोन त्या नरते बोलवून सांगताती परियेसा. श्री गुरुवचन ऐकून विनवितसे कर जोडून केवी होऊ जातीहीन ज्ञान होऊनी मागुती. श्री गुरु मनी विचारती याचे अंगी असे विभूती प्रक्षाळावे लुब्धका हाती अज्ञातत्व पावेल. श्री गुरु म्हणती त्यासी उदक घेऊनी कुंभासी मस्तकी घालिता पतितासी गेले विभूती धुवोनी. विभूती धुता पतिताचे झाले अज्ञान मन त्याचे मुख पाहता स्त्री पुत्राचे धावत गेला त्याजवळी. ऐसे विभूतीचे महिमान महात्म्य असे पावन सांज होय ब्रह्मपूर्ण भस्म महिमा अपार. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त नाना प्राकृत कथा समुत सदा पठेत भाविक भक्त चतुर्थ अध्याय गोढा. श्री गुरुदेव दत्त. इति श्री गुरुचरित्र श्री गुरुचरित्र संक्षिप्त चरित्र चतुर्थ अध्याय संपूर्ण. श्री गुरुदेव दत्त. प्रकारे आपला अध्याय पूर्ण झालेला आहे. अध्याय पूर्ण वाचल्याबद्दल खरंच तुमचे खूप धन्यवाद. त्यासोबतच आजचा अध्याय तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. श्री गुरुदेव दत्त अशी कॉमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या दुसऱ्या कुठल्या पोथीचे वाचन करायचे असल्यास तेही तुम्ही सुचवू शकता. त्यासोबतच एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच येत असाल तर आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओजही बघा. जर आवडलं तर Navin aaipan या आपल्या प्रेग्नन्सी आणि बेबी केअर रिलेटेड चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.